दिल्ली दारू धोरण प्रकरणी केजरीवाल यांना अटक. 2 तासाच्या चौकशीनंतर ईडीची कारवाई. उच्च न्यायालयाकडून दिलासा मिळाला नाही. दिल्ली दारू धोरण प्रकरणी ईडी दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना अटक केली. 10व्या समन्स आणि सर्च वॉरंटसह ईडीची टीम गुरुवारी सायंकाळी 7 वाजता केजरीवाल यांच्या घरी पोहोचली होती. 2 तास चौकशी केल्यानंतर रात्री 9 वाजता तपास यंत्रणेने ही कारवाई केली. दरम्यान केजरीवाल हेच दिल्लीचे मुख्यमंत्री राहतील असे दिल्लीच्या मंत्री आतिशी यांनी सांगितले. केजरीवालच तुरुंगातून सरकार चालवणार. येथे केजरीवाल यांच्या कायदेशीर पथकानेही सर्वोच्च न्यायालयात अपील केले आहे. सूत्रांवर विश्वास ठेवला तर ईडीकडून केजरीवाल यांची चौकशी सुरू आहे. के कविता यांनी केजरीवाल यांचे नाव घेतले आहे. या कारणास्तव ईडीचे पथक चौकशीसाठी दाखल झाले आहे. ईडीची टीम आल्यानंतर केजरीवाल यांची कायदेशीर टीम सुप्रीम कोर्टात पोहोचली आहे. या प्रकरणाची तात्काळ सुनावणी व्हावी अशी मागणी टीमने केली आहे. आता आगामी काळात लोकसभा निवडणुकीवर याचा मोठा परिणाम होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तसेच आता केजरीवाल यांच्या अटकेनंतर लोकसभा निवडणुकीत भाजपच्या रस्त्यातून एक पार्टी गेल्याची चर्चा आहे. तसेच आतापर्यंत ईडीने आम आदमी पक्षाचे संजय सिंह, मनीष सिसोदिया, सत्येंद्र जैन आणि आता अरविंद केजरीवाल यांना अटक केली आहे.